जय भीम, जय संविधान.
मी चालत राहिले, कारण थांबायला वेळच नव्हता. मी रडले, पण कुणालाच सांगितलं नाही. मी थकले, पण थांबले नाही. मी अनेकदा हरले, पण हारूनही चालत राहिले, कारण मला माहीत होतं, थांबले तर कुणीही विचारणार नाही का का थांबलीस गं म्हणून. आणि चालत राहिले तर एक दिवस कुणीतरी म्हणेल, कसली जिद्द होती तिच्यात. घरात काहीच नव्हतं, ना आधार, ना समजूत, ना माया. पण पोटात होती एक जिद्द, माझं आयुष्य मीच घडवणार. फार काही नाही मिळालं अजूनही, पण इतकं नक्की मिळालं की माझी ओळख आता माझ्या दुःखावर नाही, तर माझ्या लढ्यावर होते. आणि हो, मी एकटी आहे, पण कमकुवत नाही. मी झुकले, पण मोडले नाही. मी हरले, पण संपले नाही. कारण एकटी असले तरी माझी जिद्द सोबत आहे.
एकटीची जिद्द. सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एकटीच्या जिद्दमध्ये.